नमस्कार सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे बैलगाड शर्यतीन आम्ही शंकरपट मौजा मसली बघा शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीसला खेळ लागलेला आहे एक तारखेला श्री सौर्य धनीराम बारापात्रे गोंडवाना ग्रुप चिचोली जिल्हा भंडारा विरुद्ध गोपाल चौधरी मुकाम निमगाव तालुका लाखांडूर जिल्हा भंडारा बैलजोडीचा खेळ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला सिग्नल क्रॉस होणार आहे तरी सर्व पटप्रेमीबंधूंनी नोंद घ्यावी हा खेळ आहे शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीसला हा खेळ होणार आहे बलगाडा शरद इनामी शंकरपद मोरझा मसली येते श्री सौर्य धनीराम बारापात्री कोंडवाना ग्रुप चिंचोली जिल्हा भंडारा विरुद्ध श्री गोपाल चौधरी मुक्काम निमगाव तालुका लाखांडूर जिल्हा भंडारा बैलजोडीचा जोडीचा खेळ दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोज शुक्रवारला सिग्नल टॉस होणार आहे तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंकरपट ग्रुपचे व्हॉट्सअप लिंक दिले आहे तिथे जाऊन क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा धन्यवाद सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे मित्रांनो झाडीपट्टीतून शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं झाडीपट्टी मिनगरी ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा सर्च केल्यानंतर आपलं इथं चॅनल येईल या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील इथे तुम्ही बघू शकता इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्राईबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो पन्नास हजार सबस्क्राईबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत पहिलं बक्षीस एक हजार रुपये त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये मित्रांनो तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या धन्यवाद मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी झाडीपट्टी मिनगिर या चॅनलला सबस्क्राईब करा वेलायकन दाबायला विसरू नका जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील धन्यवाद